नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय आणि आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक दोनशे अठरा आणि दोनशे एकोणीस. सद्गुरू श्री निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना अलगदपणे उठवलंय आणि त्यांना आपल्या प्रेमळ कुशीत घेतलंय. त्यांच्या पाठीवरून आईच्या मायेने अत्यंत प्रेमाने हात फिरवत म्हटलंय, ज्ञानूबाळा, अलौकिकाचं निळेभोर अवकाश लीलया गाठणाऱ्या तुझ्यासारख्या सिद्ध पुरुषाने लौकिक मानवी व्यवहाराच्या जमिनीवर क्षणभर का होईना कशाला रे झेपायचं? हा द्वैताचा पसारा चुकूनही मनात कधी पसरू नकोस. मानवी व्यवहार करताना फक्त सुसंवादी भाषा ठेव. शिवलोकात शिवगण झालेल्या आपल्या मायतातांना ते कपटी वृत्तीचे ब्राह्मण काहीही बोलले तरी आपली स्थितप्रज्ञ वृत्ती किंचित सुद्धा ढळता कामा नये. मुक्ताई म्हणाली ते सत्यच आहे की आत्मसंयम हा संन्यस्त आयुष्याचा दृढ पाया आहे. आज माय तात्यांचं पहिलं वर्षश्राद्ध आहे. कोणीही ब्राह्मण आले नाही तरी आपण काळजी करायची नाही की कर्मकांडात चुकूनही गुंतायचं नाही. माय तातांचं स्मरण हीच श्रेष्ठ उपासना आहे. मी माय तात्यांना आवाहन करतो. मुक्तेने सकाळीच तांदूळाची खीर करून ठेवलेली आहे. निवृत्तीनाथांमधलं शिवतत्व अचानकपणे जागृतावस्थेत आलं. शिवगण निवृत्तीनाथांभोवती घुमू लागलेत. कैलासावरल्या घंटा वाजू लागलेल्या आहेत. ओम नमः शिवायचा मंत्रस्वर अवकाशभर घुमू लागला. इतक्यात साक्षात शिव नंदीवर बसून पर्णकुटीत अवतीर्ण झालेत आणि त्यांच्यासोबत विठ्ठलपंत आणि रुक्मिणी होते. मुक्ताईनी सर्वांची पानं वाढली. रुक्मिणीने मुक्ताईला प्रेमाने आपल्या कुशीत घेतले. स्वतः भगवान शंकर जेवायला बसले. त्यांच्या शेजारी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी बसली. ज्ञानदेवादी भावंड पानावर बसली आहेत. मुक्ताईनी सर्वांना खूप प्रेमाने जेवायला वाढले. विठ्ठलपंतांनी ज्ञानदेवांना जवळ घेत म्हटले, ज्ञानूबाळा, तुला अवकाश उंची लाभणार आहे. तुझं छळ पर्व आता संपुष्टात आलं आहे. तू कसलीही काळजी करू नकोस. एवढं बोलून विठ्ठलपंत आणि रुक्मिणी शिवासहित अंतर्धान पावलेत. ज्ञानदेवांना खूप आनंद झालाय. त्यांनी श्री निवृत्तीनाथांना साष्टांग नमस्कार घालत म्हटलंय, दादा, तू प्रत्यक्ष शिवाचा अवतार आहेस आणि म्हणूनच माय आणि तात आज ह्या पर्णकुटीत आले आहेत. दादा, मी कुणावरही रागवलो नव्हतो. क्षणभरच का होईना माझा तोल गेला आणि मी पर्णकुटीत आलो. जपध्यानात मला बाहेरचा कुठलाही स्वर मोहवत नव्हता. मुक्तेचं साक्षात्कारी बोलणं मी ऐकलं, वाटलं ही परकरी मुक्ताई प्रत्यक्ष आदिमायेचे स्वर ओवूनच बोलत होती. दादा, मुक्ताईनी तर मला आध्यात्मिक आयुष्य जगणाऱ्या सत्पुरुषांचं समष्टीतलं जगणं आणि वागणं कसं असावं ह्याचं अंतिम सत्यच सांगितलंय. ही सारी तुझीच कृपा आहे. मुक्ताईने ज्ञानदेवांना आईच्या मायेने प्रथमच कुशीत घेत म्हटले, ज्ञानूबाळा, तू आमच्याशी क्षणभर जरी बोलला नाहीस ना तर माझा जीव खूप अस्वस्थ होतो रे, आणि म्हणूनच मी तुला सारखी विनंती करत होते. ज्ञानदेवांना क्षणभर वाटलं आपल्या आईनेच आपल्याला प्रेमाने कुशीत घेतलं आहे. ज्ञानदेवांभोवती निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई बसली होती. ज्ञानदेवांच्या मुखातून अभंग ओळी अचानक पाझरायला लागल्या. तो स्वर स्वर्गीय आनंदाचा होता. ज्ञानदेव म्हणायला लागले, जाप्य जप होम विधान हरी, हृदयी श्रीहरी नकळे मूढा. ज्ञानदेव म्हणे श्रीहरी हृदयस्थ, ऐसी आहे भाषा वेदशास्त्री. दादा, कर्मकांडात रममाण असणाऱ्या आळंदीतल्या मूढ ब्राह्मणांना हे कार्य कळत नाही की श्रीहरी हृदयातच वास्तव्य करून आहे. वेदशास्त्र बाहू उंचावून सांगतायत ना हे सत्य. निवृत्तीनाथ ज्ञानदेवांच्याकडे पाहून मंदपणे हसलेत. ब्राह्मण आळीतल्या कर्मठ वृत्तीच्या काही दुष्ट ब्राह्मणांनी भिक्षा फेरीला गेलेल्या ज्ञानदेवांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हे आळ वृत्त आळंदी गावाला कळलं. पंचक्रोशात ज्ञात झालं. गावाला हे ब्राह्मणांचं नीच कृत्य सहन झालं नाही. काही गावकऱ्यांच्या मनात ब्राह्मणांविषयीचा विलक्षण क्षोभ क्षोभ निर्माण झालाय. आपल्या घरातली धर्मकृत्ये या ब्राह्मण वर्गाने केली नाहीत तरी चालतील, परंतु आपण विठ्ठलपंत आणि रुक्मिणीच्या चारही लेकरांना यापुढे सर्व मदत करायची असं काही गावकऱ्यांनी मनाशी ठरवलं. हे गावकरी ब्राह्मणांच्या विरोधात खंबीरपणे उभे राहिलेत. सोपान जेव्हा सकाळी भिक्षा फेरीला यायचा तेव्हा हेच काही गावकरी त्याला नेहमी भरपूर शिधा द्यायचे. ब्राह्मणांनी अत्यंत घाणेरड्या शिव्या देत विठ्ठलपंतांचा उद्धार केलाय आणि ज्ञानदेवांच्या भिक्षेच्या झोळीत मानवी विष्ठा टाकली. ही घटना गावकऱ्यांना खूप लागली होती. ज्ञानदेवांच्या झोळीत जळकी लाकडं तर टाकलीच, परंतु जळक्या लाकडांनी ज्ञानदेवांना ठार मारण्याचा प्रयत्नही केला. हे कुठल्याच गावकऱ्याला सहन झालं नव्हतं आणि म्हणूनच विठ्ठलपंतांच्या सहवासात वाढलेले चार गावकरी माध्यान्ह उलटल्यानंतर सिद्धबेटावर ज्ञानदेवांना भेटण्यासाठी गेलेत. सायंकाळ झालेली होती. पिंपळ पारावरती ही चारही भावंड बसलेली होती. गावकऱ्यांना येताना पाहून ज्ञानदेवांना आश्चर्य वाटले आणि ते निवृत्तीनाथांना म्हणाले, दादा, चार गावकरी आपल्या पर्णकुटीच्या दिशेने येत आहेत बघ.
सोपानाने त्या गावकऱ्यांना लगेच ओळखलंय. हे गावकरी आपल्याला भिक्षा फेरीच्या वेळी कोरडी भिक्षा देतात हे त्याला ज्ञात होतं. गावकरी पाराजवळ आले. आपल्या वडिलांच्या वयाच्या त्या गावकऱ्यांना ज्ञानदेवांनी साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा ते गावकरी चटकन म्हणाले, ज्ञानदेवा तुझं कल्याण असो. ज्ञानदेवा, काही ब्राह्मणांनी आज सकाळी जे निंद्य कृत्य केलं ते आम्हा काही गावकऱ्यांना अजिबात आवडलेलं नाहीये. ज्ञानदेवा, तुला विनंती करायला आलो आहे की तू पुन्हा भिक्षाफेरीसाठी ब्राह्मण आळीत जाऊ नकोस. देवस्वरूप विठ्ठलपंत आणि रुक्मिणींनाही यांनी देहांताची शिक्षा ठोठावली आहे. ते आता तुम्हा चौघांना संपवायला बघतायत. ज्ञानदेवा, तुम्हाला जी मदत लागेल ती गाव करायला तयार आहे. विठ्ठल पंतांनी संन्यासाश्रमातून पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला, यात तुमचा काहीच दोष नाहीये. तुम्हाला वाळीत टाकायचं काहीच कारणही नाही. आम्हाला वाटतंय तुम्ही पुन्हा गावात राहायला यावं. तुमचं घर अजूनही सुरक्षित आहे. ते गावकरी मनापासून बोलत होते हे ज्ञानदेवांच्या लक्षात आलंय. ज्ञानदेव गावकऱ्यांना म्हणाले, तुम्ही खूप प्रेमळ वृत्तीचे आहात. तुम्ही आमची काळजी करू नका. एकदा का पैठणच्या धर्मसभेने आम्हाला शुद्धीपत्र दिलं की आम्हाला गावात येऊन राहायला काहीच अडचण भासणार नाही. ते शुद्धीपत्र आम्ही प्रथम आणतो. ज्ञानदेव बोलत असताना मुक्ताईनी दुधाचे लोटे भरून आणले आणि सर्वांना गाईचं धारोष्ण दूध दिलं. गावकरी संतुष्ट झाले. एवढीशी चिमुकली मुक्ताई ह्या तीन संन्याशांचा संसार कसा काय तोलते याचं त्यांना खूप आश्चर्य वाटलं. गावकरी ज्ञानदेवांना म्हणाले, ज्ञानदेवा, तुम्ही जरूर पैठणला जा. ते ब्राह्मण काही वेगळे करतील असं आम्हाला तरी वाटत नाही. तुम्ही प्रयत्न जरूर करा. येतो आम्ही. शेवटचं सांगतो, तुम्हाला ज्या क्षणी वाटेल त्या क्षणी आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करायला तयार आहोत. ब्राह्मणांनी जरी तुमचं आयुष्य बहिष्कृत केलेलं असलं तरी आम्ही तुम्हाला आमच्यात पूर्णपणे सामावून घेतलेलं आहे. तुम्ही आमचीच लेकरं आहात. तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही याची काळजी आम्ही याच्यापुढे घेऊ. गावकरी परत गेले तेव्हा ज्ञानदेवांनी त्या चार गावकऱ्यांना कृतज्ञपूर्वक नमस्कार केलेला आहे. आजचा भाग आपण इथे संपवूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.